जय भीम. मी गंगाधर गायकवाड, कवी. मी महानिर्वाणच्या दिन, बाबासाहेब आंबेडकरच्या दोन कविता सादर करीत आहे. ओके, करू. हा. सहा डिसेंबरच्या दिनी काळाने झडप मारली भीमा तुम्हा. सहा डिसेंबरच्या दिनी काळाने झडप मारली भीमा तुम्हा, सोडून गेला हमा. समाज झाला पोरका. एकाच्या खांद्यावर टाकले होते समाजाचे वझे, त्याने केले समाजाचे तीन तेरा. आणि दुसरी, हा, बाबा पुन्हा जन्म घेता का आता? बाबा पुन्हा जन्म घेता का आता? तुम्ही सांगितले होते आम्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकून शहाणे झालो, मोठमोठ्या हुद्द्यावर नोकरी करू लागलो, पण संघटित नाही झालो आम्ही. गटातटाचे राजकारण करतो.